आज दिनांक 7 मार्च रोजी मालटेकडी येथे मतदान जनजागृती अभियान राबविण्यात आले. या अभियानामध्ये महानगरपालिका आयुक्त श्री पवार साहेब तसेच डॉक्टर कैलास घोडके, झोनल ऑफिसर, मतदार जनजागृती कक्ष अमरावती श्री भटकर साहेब व तसेच शेकडो महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्वीपच्या वतीने हा कार्यक्रम महानगरपालिकेतर्फे राबविण्यात आला होता. मतदान अधिकार हा जनसामान्यांचा अधिकार असून 100% मतदान करून जागरूक नागरिक असल्याचे प्रमाण नागरिकांनी दाखवून द्यावे, असे प्रतिपादन यावेळी श्री पवार साहेब, महानगरपालिका आयुक्त यांनी केले. यावेळी सामूहिक प्रतिज्ञा करून व ज्यूस वाटप करून कार्यक्रम मतदान जनजागृती अभियान राबविण्यात आले.
मी डॉक्टर कैलास घोडके, नोडल ऑफिसर, अर्थात मतदार जनजागृती कक्ष अमरावती. उद्या खास अमरावतीकरासाठी एक नवीन इव्हेंट माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार आम्ही आयोजित केलेला आहे. तो म्हणजे मानवी साखळी आणि क्रिकेटची मॅच. या माध्यमातून उद्या जवळपास 7 ते 10 हजार विद्यार्थी, नागरिक, कर्मचारी, अधिकारी सहभागी होणार आहेत. विभागीय क्रीडा संकुल येथे सकाळी ठीक 7 वाजता आपण सर्वांनी अमरावतीकरांनी यायचं आहे आणि सकाळी हा मानवी साखळीचा इव्हेंट झाल्याच्या नंतर लगेच अधिकारी आणि काही वेगवेगळ्या संस्थेचे अध्यक्ष किंवा सचिव, जसं IMA असेल, रोटरी क्लब असेल, सिटीलँड असेल, बिजीलँड असेल, अशी इतर सर्व संघटनेचे अध्यक्ष आणि सचिवांचे आम्ही एक मिक्स क्रिकेट मॅच आयोजित केलेला. हा क्रिकेट मॅच अतिशय रंगतदार आणि खूप कॉमेडी असेल. अमरावतीमध्ये असा पहिल्यांदा इव्हेंट आयोजित केला जात आहे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जे आवाहन केलं आहे की आपण सर्व नागरिकांनी त्यासाठी उपस्थित राहावं, तर मी परत एकदा सर्वांना परत नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या ठीक सकाळी ठीक 7 वाजता, सोमवारला सकाळी ठीक 7 वाजता विभागीय क्रीडा संकुल अमरावती येथे उपस्थित राहून मानवी साखळीमध्ये आणि राष्ट्रीय कार्यामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्याला विनंती करतो. Thank you, धन्यवाद.
मध्ये बडनेरा मतदारसंघामध्ये कसं होते हे आपलं सर्वांना माहीत आहे, कारण आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात अमरावती शहराचे आणि अमरावती शहराचे सुज्ञ नागरिक म्हणून मी मतदान करणारच हा नारा प्रत्येकाने लावला पाहिजे. स्वतः, शेजारी, मित्र, परिवार, ओळखीचे आणि बगर ओळखीचे प्रत्येकांना मतदान करण्यासाठीच आपण जागृत करावं व निवडणूक आयोगाला सहकार्य करावं. माननीय जिल्हाधिकारी आणि मी स्वतः आयुक्त म्हणून संपूर्ण शहरामध्ये मतदान जनजागृतीचं काम करत आहोत. 100% मतदान करावं व लोकशाहीला बळकट करावं. धन्यवाद.
करतोय. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांचा विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून प्रतिनिधी रवींद्र नाईक.